इचलकरंजी शहर आणि परिसरात पारंपरिक तिथीनुसार शिवजयंती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने संपूर्ण शहर परिसर भगवेमय बनले होते. जय भवानी जय शिवाजीच्या जयघोषाने शिवतीर्थचा परिसर दणाणून गेला होता. सकाळी आमदार प्रकाश आवाडे यांनी शिवतीर्थ येथील पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी ज्येष्ठ शिवभक्त पुंडलिकभाऊ जाधव, शिवसेना शहर प्रमुख भाऊसो आवळे, माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते, विठ्ठल चोपडे, प्रकाश मोरबाळे, सयाजी चव्हाण, पैलवान अमृत भोसले, नरेश नगरकर, पवन कुंभार, दीपक ढेरे उपस्थित होते. पहाटेपासूनच पंचक्रोशीतील अनेक कार्यकर्त्यांनी शिवज्योत नेण्यासाठी शिवतीर्थावर हजेरी लावली होती. दिवसभर विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी महाराजांना अभिवादन करण्यासाठी शिवतीर्थावर गर्दी केली होती. सायंकाळी मनमोहक आतिषबाजी आणि रात्री महाप्रसादाचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात येते. शिवजयंतीचे औचित्य साधत दुचाकी, चारचाकीसह मालवाहतूक रिक्षा, प्रवासी रिक्षा आदी वाहनावर भगवे ध्वज लावण्यात आले होते. शहरातील चौका चौकात आकर्षक स्टेजची उभारणी करून त्या ठिकाणी शिवपुतळ्याची प्रतिष्ठापना करण्यात आली होती. छत्रपतींच्या शौर्याचे पोवाडे ऐकू येत होते. शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाने दक्षता घेत ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात केला होता.